नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्र, मी Gangadhar Kakade, Rayat global marketing private limited, Chhatrapati Sambhajinagar. तर आपण आज ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे, हा मिरचीचा प्लॉट आहे आणि आपण त्यांना विचारू त्यांचं नाव किंवा मिरचीची लागवडीची तारीख.
नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव?
मी वसंत मारुती दुधाट, म्हैसगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
बरं, ही मिरचीची लावून किती दिवस झाले?
6 महिने झाले चालू.
म्हणजे
हा, म्हणजे टरबुजात मिरची लावलेली होती.
म्हणजे हे टरबूजामध्ये आंतरपीक होतं, टरबूज निघून गेल्यानंतर.
हा, आंतरपिकात. हा.
बरं, ही मिरची ज्यावेळेस लावली आणि चालू झाल्यानंतर तिचे तोडे किती निघायचे
या एका सरीला कमी कमी 2-2.5 क्विंटल माल निघायचा एका सरीला.
एका सरीला? शेतकरी मित्र, आपण इथं बघू शकतो हिची हाईट. आता ही जवळजवळ 7 ते 8 महिने झाले चालू होऊन मिरची, तरी सुद्धा अशा पद्धतीने फुलं आपण या ठिकाणी बघू शकतो. त्याच पद्धतीनं त्याला नवीन मिरच्या जे लागलेले आहेत, अशा झुपक्याच्या झुपके त्या ठिकाणी फुलांचं रूपांतर मिरचीमध्ये झालेलं आहे.
एक
आणि अजूनही या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये
उजूक आहे तेवढाच माल निघणार.
आहे तेवढा माल त्यांना ती अपेक्षा आहे की तेवढा माल परत ते ह्या याच्यावरती प्लॉटमध्ये घेणार आहेत. बरं, ह्या याला तुम्ही आत्तापर्यंत काय काय स्प्रे, ड्रेचिंग?
याला पहिले रयतची किट वापरलेली आहे, आपले Rayat Global मार्केटिंग कमिटीचे बायो किट वापरलेले आहेत.
अच्छा,
त्याच्यानंतर आता फक्त एक बालवांचा स्प्रे दिला त्या किटमधला, ते उजूक एवढे फुलं लागले.
आणि अरे वा, म्हणजे ह्या याच्यावरती प्रोडक्टवरती तुम्ही समाधानी आहात का?
हा हा, भरपूर समाधानी.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
ते रयत मार्केटिंगचं बायो किट वापरलं पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने.
शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो रयतच्या किट वापरल्यानंतर बाकीच्या शेतकऱ्यांचा जो मिरचीचे प्लॉट होते ते कधीच या ठिकाणी संपले.
हा.
तुम्ही मिरचीचे या ठिकाणी स्टंप बघू शकता, फुटवे बघू शकता, प्रत्येक मिरचीचं या ठिकाणी आपण निरीक्षण करा. आपण त्याचे स्टंप वगैरे बघू शकतो आणि त्याची हाईट आणि त्याचा पसारा मिरचीचा. अक्षरशः ज्यावेळेस आम्ही आलो होतो टरबूजवाडी होती, अतिशय पातळ दिसत होती, परंतु आज ही एकमेकाच्या याच्यात गुंफल्यासारखी झाडं या ठिकाणी दिसत आहेत. अतिशय छान रिझल्ट आणि चांगलं उत्पन्न, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने फायदा झाला आहे. तुम्ही आज आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.